माझ्या भारतीय बंधू भगिनीनो, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन उद्या साजरा होतो. त्यानिमित्ताने काही मला सांगावं असं वाटलं म्हणून मी आपल्याला काही सांगू इच्छितो. सव्वीस जानेवारी हा दिवस आणि त्याचं मूल्य काय, तर भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अनेक संघटना चळवळ करून इंग्रजांच्या विरुद्ध लढत होत्या. त्या सर्व संघटना एकत्र आल्या आणि सर्व संघटना एकत्रित येऊन एकच एक राष्ट्रीय सभा स्थापन झाली. तो दिवस अठराशे पंच्याऐंशी सालचा होता. अठराशे पंच्याऐंशी साली निर्माण झालेल्या राष्ट्रीय सभेने भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा भारतीय परप्रांतातल्या सगळ्या एकत्रित संघटना येऊन लढा देणाऱ्या त्या एकमेव संघटनेची स्थापना झाली आणि त्याच्यामार्फत हे लढे स्वातंत्र्याच्या चळवळीचे सुरू झाले. आणि हे लढे सुरू होत असतानाच अठराशे पंच्याऐंशी साली स्थापन झालेल्या राष्ट्रीय सभेमध्ये इंग्रजांच्या विरुद्ध अनेक उठाव होत असताना इंग्रजांना भारताला स्वातंत्र्य देण्याची कल्पना सुचली आणि त्यांनी स्वातंत्र्य हप्त्या हप्त्याचं देण्याचं ठरवलं, एका एका राज्याला देण्याचं ठरवलं. तेव्हा राष्ट्रीय सभेनं ठामपणे सांगितलं की असं चालणार नाही, आम्ही सारे भारतीय एक आहोत, आम्हाला भारताला एकाच वेळी सर्व भारत स्वतंत्र झाला पाहिजे आणि स्वतंत्र भारताच्या सर्व भारताला एकत्र स्वातंत्र्य मिळण्याचा म्हणजेच संपूर्ण भारताचं स्वातंत्र्य एका वेळी मिळण्याचा ठराव अठराशे पंच्याऐंशी साली स्थापन झालेल्या राष्ट्रीय सभेनं सव्वीस जानेवारी या दिवशी केला. तो दिवस सव्वीस जानेवारी होता आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला हा ठराव झाला आणि त्या ठरावानुसार पुढे चळवळीला व्यापक स्वरूप आलं आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र झाल्यानंतर स्वतंत्र भारताची राजघटना लिहिण्यासाठी राजघटनेसाठी संपूर्ण भारतातल्या विविध प्रांतातल्या ऐंशी लोकांची एक घटना समिती नियुक्त करण्यात आली. त्या घटना समितीमध्ये ऐंशी लोक होते. त्यामध्ये एस एम जोशी सुद्धा होते, रत्नाबा कुंभार सुद्धा होते आणि माझा एस एम जोशी, रत्नाबा कुंभार यांच्याशी सुद्धा संपर्कात मी आलेलो आहे. त्यामुळं त्यांच्याकडून मी काही स्वातंत्र्य चळवळीचे किस्से ऐकलेले आहेत. तर ह्या संपूर्ण स्वराज्याची मागणी करणारा दिवस सव्वीस जानेवारी होता. म्हणून घटनेनं घटना लिहिण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर सोपवण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस या काळात संपूर्ण भारताची राजघटना लिहून पूर्ण केली. आणि मग घटनेचा अंमल सुरू केव्हा करायचा? मग घटना लिहून पूर्ण झाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारताच्या घटनेप्रमाणे लोकशाहीनं या देशाचा राजकारभार सुरू झाला. याला प्रजासत्ताक दिन असं म्हटलं जातं आणि तोच प्रजासत्ताक दिनाचं हे महत्त्व सव्वीस जानेवारी या दिवसाचं मूल्य म्हणून ओळखलं जातं. याला प्रजासत्ताक दिन असं म्हटलं जातं. तो प्रजासत्ताक दिन उद्या आहे, रविवार दिनांक सव्वीस जानेवारीला. त्या निमित्तानं मी आपल्याला हे सांगू शकलो. धन्यवाद.